नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि आता साडेआठ वाजलेले. पोरं नेहमीप्रमाणे शाळेत गेलेले आणि मी आता आलेली स्टोरूममध्ये. स्टोरूममध्ये मला साफसफाई करायची आहे, पूर्ण साफसफाई करून घेते. हे बघ बाकीचं, हे बघा इथं घाण काढते मी, बाकीची घाण काढून घेतलेली आहे. म्हटलं पहिले ब्लॉगला सुरुवात करते. चला तर मग मी साफसफाई करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. बॉक्स पुढे करून घेतले आणि मला ते पण हेल्प करू लागताय, माझ्याकडनं खेचले जात नाही ते. पूर्ण बॉक्स मी खेचून घेतले, आपल्याला दिसत नाही, ती खूप घाण होऊन जाते कारण की आपलं रोडावरती घर आहे. तरी मी एक महिन्यामध्ये साफ करून घेते. बघा वरती येत नाही आम्ही एवढं तरी, पहा पूर्ण घाण झालेलं आहे, मी साफ करून घेते. स्टोर रूम आवरून आली मी आणि मला परत खाली यावं लागलं. नळाला पण पाणी आलेलं आहे. गेले परत गुडियाच्या शाळेत गेले. गुडियाच्या शाळेत काही काम होतं गुडियाचं, त्याच्यासाठी. आणि आता प मला स्वयंपाक करायचा आहे. मी वरती आवरून अजून परत जायचं आहे मला. फक्त मी स्टोर रूमच आवरला आणि मला गुडियाचा पण रूम साफ करायचा आहे आणि दादाचा पण रूम साफ करायचा आहे. पण मी आता पहिले स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकमध्ये मी आज बनवते कारल्याची भाजी आणि मुलांसाठी भेंडी. मुलं कारले खाणार नाही म्हणून मी भेंडीची भाजी बनवते. त्यांचा पण यायचा टाईम होऊन जाईल म्हणून मग मी म्हटलं पहिले स्वयंपाक करून घेते आणि मग वरती जाते आवरायला. चला मग मी आता पहिले स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते मी तुमच्याशी. हे पहा भेंडीची भाजी झालेली माझी मस्त. आणि काय माहिती नळ चालू आहे पाहून घ्या. त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकून देते. बंद करून द्या, नळ गेले वाटतं. आणि कारल्याची भाजी पण झाली माझी, म्हणजे होतच आहे बुवा. मी त्याला तेलात थोडं होऊ दिलं, जिरं टाकलेलं होतं त्याच्यात. आणि हो आता त्याच्यात हळद टाकते थोडी. सिंपलमध्येच बनवायची मला, जास्त काही मला ते कांदे वगैरे टाकून काही आवडत नाही. आणि खास माझ्या मलाच खायची म्हणून मी मला जे आवडतं तेच बनवते मी. आता मी शेंगदाण्याचा कुट्टा, त्याच्यात लसूण पण पिसून घेतलेले, मिक्सरला लावून घेतलं होतं भांडं. आणि चटणी टाकते, थोडं तिखटच करते, त्याच्यात कोथिंबीर टाकते. अशी सिंपल आवडता मला कारल्याची भाजी. आणि थोडं नमक टाकते कारण की आपण नमक त्याच्यात पहिले टाकलेलं होतं ना, कारल्याला लावलं, कारल्यांना लावलेलं होतं ना, मग त्याच्यामुळे आता थोडंसं टाकायचं, नाही तर जास्त होऊन जातं मग ते.
झाली आपली भाजी आणि भेंडीची भाजी पण झाली इथं मुलांसाठी. हा एक रूम साफ करते मी, बघा किती घाण झालेली. पूर्ण काढून घेतलं मी नाही सामान आणि पूर्ण सामान वरती जाऊ द्यायचंय मला. फ्रीज चालू करायचंय मला. वरती कसं पाहुणे रावणे आले म्हणजे वरती पण फ्रीज पाहिजे. हे फ्रीज आपलं चालू आहे, ते फ्रीज चालू करते मी आता. आणि कृष्णाचा रूम पाहुणे आले होते मागे ना, ते तसंच ठेवलेलं आहे, वरती आलीच नाही मी. पूर्ण मुलांनी घाण करून ठेवलेली. हे बघा कृष्णाने कसं करून ठेवलं, डस्टबिन सुद्धा उचललेलं नाही त्यांनी. आता मी पूर्ण क्लीन करून घेते आणि मग दाखवते. हे बघा वरती कसे फेकून दिलेले आहे सर्व वस्तू. झोपला ते आम्ही वरचे पडदे पण धुवून टाकलेले व्यवस्थित आहे बघा. किती छान आम्ही टाकलेले आणि हवा सुटते, थंडीगार हवा सुटते. छान. त्यांनी गडी नाही आहे, गडी. आत्ताच खाली आली मी आणि वरती सर्व आवरून आलेली मी आता. आणि वरचं तुम्हाला दाखवणारच आहे मी कसं आवरलेलं आहे तर, पण खाली माझं तसंच पडलेलं आहे, मी भांडे पण नाही आवरलेले आहे, ते आता सर्व आवरून घेते. आणि मुलांनी पण मुलांचं कपाट आवरलेलं आहे, त्यांना मी सांगून गेले ते तुमचं कपाट तुम्हीच आवरा म्हटलं. आणि आता गुडिया राणी अभ्यास करते, हे बघा ती बसली आता अभ्यासला.
आणि पूर्ण राहिलं आहे. माझे कपडेसुद्धा मशीनला लावायचे राहिलेले. या चहा घ्यायला मला हा पाव आवडतो, मी पाव खाते. हे बघा नरम पाव आहे आणि चहा घेतलाय मी. चहा मी थोडा जास्तच घेतलाय, या पावला चहा जास्त लागते म्हणून. आणि मी ग्लासमध्ये घेतलाय आज. कसं आवरलेलं आहे, सर्व आवरून घेतलेलं आहे. वरचं बी सर्व काढलेलं होतं मी. हे बघा पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. इकडे दादाची सायकल ती खराब झालेली, वरती ठेवून दिली मी तिला आता. हे बघ पूर्ण क्लीन करून घेतलंय, पूर्ण पुसून पासून पूर्ण साफ करून घेतले, खिडक्या वगैरे सर्व साफ करून घेतले. आमच्या इथे इतका धूळ येतो ना, खूपच धूळ येतो. इकडे पण असं फालतू वस्तू त्या खराब वस्तू त्या इकडे ठेवून दिल्या मी. हे पहा खालची फरशी बघा किती क्लीन केली मी. आता आपण ताईच्या रूममध्ये जाऊ आणि दादाच्या रूममध्ये जाऊ. हे सुद्धा धुवून टाकलं पूर्ण, पूर्ण माती झालेली होती. पूर्ण झाडांना बी पाणी वगैरे टाकून घेतलेलं होतं आणि पूर्ण क्लीन करून घेतलं होतं. काय रे बेटा, काय म्हणते? सरक मला जाऊ दे, खूप ऊन पडलेलं आहे. बाहेरचा बी पूर्ण पोर्च धुवून टाकला मी नी. हे पहा पूर्ण प्लो पोर्च क्लीन करून टाकला. पडदे सुद्धा धुतले मी नी. इतके छान वाटतंय आता आणि इतकं क्लीन बी वाटतंय, खूपच क्लीन वाटतंय. आणि बंगई बघा, मी वरची बंगई काढून टाकली मी नी, बाहेर मध्ये ठेवलेली होती, तिला लावायला कड्या नाही आहे, बाहेर आणलेली मी तिला. यांना सांगते मी कड्या घेऊन या, आपण ती पण लावू. आणि गुडिया राणीचा आणि दादाचा बेड कसा आवरला मी ते पण दाखव. हे बघा सकाळची आवडते आज, पूर्ण दिवस चालला गेला माझा. पूर्ण दिवस कसा गेला मला तेच समजलं नाही, इतका कामात बिझी होती मी. हे बघ इथं किती घाण होती, आपण पाहिली होती ना तुम्ही. हे सर्व वरती ठेवून दिलं मी नाही, असं पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि आपला इकडे ड्रेसिंग टेबल होता, मी इकडे घेतला ड्रेसिंग टेबल, फक्त त्याला पुसायचं बाकी कॉलिनने. हे बघ इकडे सर्व क्लीन करून घेतलं. आणि इकडे गुड्याची एक छोटीशी चारपाई इथं लावून दिली मी. आणि इकडे फ्रीज आपण चालू करून दिलं, मुलांना वरती पाणी वगैरे प्यायला. आपलं ते पडलेलं होतं जुनं फ्रीज, ते चालूच होतं म्हणून मी ते इथं लावून दिलं. आणि पूर्ण टॉयलेट बाथरूम वगैरे सर्व क्लीन करून घेतलेलं आहे मी. आणि तिथे थोडे गहू होते ते ठेवलेले वरती, म्हटलं काय जायला नको म्हणून.
आणि हा दादाचा रूम पूर्ण क्लीन करून घेतला आहे. त्याने इतकी घाण करून ठेवलेली होती, खूपच घाण केलेली होती, पूर्ण मी क्लीन केली. आणि इथं त्याचं कामाचं हे लावलेलं आहे, इथं सायकल लावून दिली. आणि इकडे त्याचं कूलर, त्याला गरमही होते म्हणून. आणि इकडे त्याचा बेड, थोडा आराम बी केला त्याने तरी चालतं. अभ्यास केला म्हणजे त्याला झोप लागायला लागली का मग. आणि हा आमचा लग्नाचा बेड आहे, आता वीस वर्ष झाले त्याला. हे बघ कसा आहे अजून नवाच आहे, मला खूप आवडतो. आणि जुन्या आठवणी म्हणजे माझ्या लग्नाचं हे वस्तूवरती ठेवलेल्या.
माहिती आहे हो त्याला, त्याला माहित राहतं सगळं, माहित राहतं की येणार करणार आहे बा असं.
आणि हा आपला हॉल वरच्या रूमचा, तो मी असा केलेला आहे. अजून भरपूर वस्तू काही आणायच्या आहे, आपण आत्ताच बांधलेला आहे त्याला.
तसं सांगायचं नाही.
वरती वरती सर्व गोष्टी मला नवीन करायच्या आहे, फर्निचरपासून सर्व गोष्टी, पण ते होईल हळूहळू.
कोणाला खारपेला का? हा ठीक आहे, मग जमेल त्याच्यात.
आणि इकडे तर दाखवलंच, ही बंगई आपल्याला लावायची आहे. आणि खाली पण मी सर्व आवरून घेतलेलं आहे.
याचा याचा जो आहे ना, या हप्त्याचा विषय सोडून द्या, पण याच्या पुढे जर कोणाचा असा विषय आला.
हे पा खाली पण मी पूर्ण क्लीन केलं. खाली पण खूप पसारा पडलेला होता माझा, कारण की मी वरती गेली होती ना, खाली तसंच पडलेलं होतं. पूर्ण क्लीन केलं मी नी. खालची लादी पण पुसली गेली. आणि गुडिया राणी इथं अभ्यास करत होती, ती गेली आता बाहेर खेळायला. हे किचन बघा, किचनमध्ये किती घाण होती माझी, तर खूपच घाण होती किचनमध्ये. आणि मी पूर्ण किचन क्लीन केलं आणि दादाचे डबे आणि ताईचा डबा धुवून ठेवला आता. सकाळी तर डोकं काम करत नव्हतं, इतके भांडे होते माझे. हे भांडे घासून मी परत भांडे लावले आणि परत इथं हे भांडे शिक्यात मात नव्हते, परत भांडे ठेवले मी आणि परत हे भांडे इतके झाले माझे. आणि सर्व क्लीन झालं, स्टाईल वगैरे. हे बघा बेडरूममध्ये किती घाण होती, पूर्ण क्लीन केली आणि मशीन पण लावलं मी नी. आणि इकडे पण पूर्ण बेडरूम बी मी पूर्ण क्लीन करून घेतला. आता बसली, आता थोडी निवांत झाली मी. आणि घरातले सर्व कामं बी झाले आणि कामं झालं म्हणजे खूप फ्रेश वाटतं, घर इतकं प्रसन्न वाटतंय. आणि उद्या मला ते पूर्ण किचन बी काढायचं आहे, तर उद्या नाही तर परवा मी पूर्ण किचन बी क्लीन करीन, ते पण दाखवणार मी किचन कसं क्लीन करते. तर आता एक राऊंड मारून येते. गुडिया पण खेळ गेली गार्डनमध्ये, हे दादा पण गेला आहे ट्युशनला, तर मी एकटीच घरी आहे आता. म्हटलं चला एक राऊंड मारून येते, राऊंड मारून येते आणि मग बोलते मी तुमच्याशी.
बाहेरून आली आणि तयार झाली आणि आता बघा पोरांनी दाबेली सांगितली मला करायला, तर मग मी ना दोन दोन तीन बटाटे लावून दिलेले होते आणि आपली भाजी करून घेतली दाबेली मसाला टाकून. आणि मी आता पूर्ण तयारी करून घेतलेली आहे बघा. मुलांची डिमांड होती मम्मी दाबेली बनव, मग मी तिथून बाहेरून आली आणि लगेच बटाटे लावून दिले. मला व्हिडिओ करायचं लक्षातच नाही राहिलं आणि थोडीच केली मी, नाही जास्त नाही केली, मुलांसाठी पाहिजे. असे पाव गरम करून घेते. पडलेले साधेच पाव घेतले मी. मी काय असं माझ्या घरात जे अवेलेबल होतं तेच घेतलेलं आहे मी. मी तूप घेतलेलं आहे, बटर कृष्णाला चालत नाही म्हणून. आणि मी आता ते काढून घेते. बघा इथं काढून घेऊ आपण. मी जास्त पण हे केले नाही, त्यांना नॉर्मल गरम करून घेतले. गरम येते. आणि जे घरात होतं ना तेच घेतलेलं आहे मी. इथं बारीक शेव घरात होती, आपलं टमाटर सॉस, दुसरी शेजवान चटणी वगैरे मी काहीच घेतलेलं नाही आहे. सिम्पल असं बनवते मुलांसाठी. आणि चीज आहे म्हणून म्हटलं मुलांना टाकून देते आता बटर याच्यात. टमाटर सॉस लावून घेते. हे बघा असं थोडं थोडंच लावते, जास्त काही लावत नाही. मुलांना मुलं खुश होऊन जाता खाऊन. आणि संध्याकाळी मुलांना कसं भाजी पोळी नकोच पाहिजे म्हणून मी ते शेंगदाणे पण भाजून घेतले. शेंगदाणे कुठे ठेवले? हे बघा असे शेंगदाणे करून घेतले घरगुतीचे आपले, काहीच दुसरं नाही आहे त्याच्यात ॲड केलेलं असं. आणि आपण इथं दाबेली मसाला टाकून घेऊ. अरे हे चिपकूनच गेलं. याच्यावरती शेव टाकते मी आता बारीक. असं आपलं पाव थोडे परत मी तूप टाकते. आपल्या तव्यावरती तूप आहेच तसं. पोरं खुश होऊन जातील खाऊन. गुडिया चल बेटा, एक झाली तयार बघ, चल. हे बघ, हं?
आणि बाहेर घ्यायला गेलं म्हणजे बाहेर किती मा वीस रुपयाला एक भेटते आणि आपण असं घरी किती पण बनवू शकतो आणि व्यवस्थित राहतं आपलं तेल तूप ते काय यूज करतात ते आपल्याला माहीत राहत नाही. छान पण झाली आणि क्रिस्पी पण झाली खूप छान. हे बघा किती छान झाल्या. खाऊन सांग ना बेटा एक घास. पिलू खाऊन सांग ना पप्पांना कसं झालं तर.
गरम आहे ना, गरम आहे ना.
गरम आहे जास्त, हे घे. गरम गरमच खायची राहते.
नाही.
एक बाईट खाऊन बघ. क्रिस्पी आवाज येतोय ना, हे बघ मस्त झालं,
टेस्टी.
टेस्टी झाली ना. चल मग खाऊन घ्या. चला मी सर्व्या करून घेते आणि मग बोलते मी. दाबेली खूप छान झालेली, माझी एक खाल्ली गेली आणि मी दुसरी खाते. तुम्हाला रेसिपी शिकायची असणार तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी खाऊन बघितली, खूप क्रिस्पी आहे आणि खूप छान लागली, मुलांनी बी आवडीने खाल्ली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.